Hello friends, welcome to Philosophy Gyan आणि मी आहे Harsha Pimpalkar. तर या व्हिडिओ लेक्चरमध्ये आज आपण बघणार आहोत एका नवीन थिंकरची नवीन आयडिया आणि जे थिंकर असणार आहे ते आहे डेव्हिड ह्यूम. आता बघा, डेव्हिड ह्यूम यांचे जे कॉजेसची जी थेरी आहे, कारण सिद्धांत आहे, का बरं त्यांना ऐतिहासिक महत्त्व मिळालेले आहे, का बरं सगळ्यांपेक्षा त्यांचं जे मत आहे का बरं वेगळं असणार आहे, हेच आपण बघणार आहोत. जर तुम्ही बघितलं असेल, कारण इंडियन फिलॉसॉफीमध्ये कारण सिद्धांत, कार्यकारण सिद्धांत हे सगळ्यांनी सांगितलेलं असणार आहे. पाश्चात्य तत्त्वज्ञानी पण आले, म्हणजे वेस्टर्न फिलॉसॉफर पण आले, त्यांनी पण कॉजेसची थिअरी सांगितलेली असणार आहे. पण ही जी ह्यूमची थिअरी असणार आहे ही का बरं सगळ्यात महत्त्वाची असणार आहे आणि ते का बरं आपल्याला अभ्यासामध्ये त्यांनी सांगितलेली असणार आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं असणार आहे आपल्या या व्हिडिओ लेक्चरमध्ये. तर हे बघा, हे जे आहे डेव्हिड ह्यूम आहे, यांचीच आज आपण कॉजेसची थिअरी बघणार आहोत आणि का बरं यांच्या थिअरीला एवढं महत्त्व प्राप्त झालेले आहे आणि का बरं आपल्याला ते शिकायचं आहे ते या व्हिडिओ लेक्चर मी घेऊन आलेली असणार आहे. तर हे त्यांचे पिक्चरायझेशन मी इथे केलेलं आहे. तुम्हाला कळायला पाहिजे की आपण ज्या थिंकरचं आपण आयडिओलॉजी बघत आहोत, त्यांचं थिअरी बघत आहोत, त्यांचा सिद्धांत बघत आहोत, तर ते कसे होते आणि का ते कसे दिसायचे, यामुळेच मी हे त्यांचे पिक्चरायझेशन घेऊन आलेली असणार आहे. तर चला, जास्त वेळ न घालविता आज आपण आपल्या नवीन थिंकरची जी काय म्हणून आपण पार्श्वभूमी आहे ते सगळ्यात पहिले आज आपण बघणार आहोत. आणि त्यामध्येच आज आपण ह्यूमचे जे कारण कार्य सिद्धांत आहे हे आज आपण पूर्ण डिटेलमध्ये इथे बघणार आहोत. आणि याच्यामध्ये खूप सारे व्हिडिओ घेऊन येणार आहेत, कारण एकच गोष्ट लांबलचक पद्धतीने सांगितली का डोक्याच्या पलीकडे चालली जातं, म्हणून मी शॉर्ट शॉर्ट करून तुम्हाला सगळ्या याच्यामध्ये व्यवस्थित समजून सांगणार आहेत. तर चला, कारण कार्य सिद्धांत हे जे कॉजेशन थिअरी सांगितलेली आहे डेव्हिड ह्यूमने, का बरं ही ऐतिहासिक झालेली आहे, का बरं त्यांना क्रांतिकारी सिद्धांत म्हणून त्यांना ओळखले जाते, हेच आपण आता इथे बघणार आहोत. तर पहिला बघा, पार्श्वभूमी पहिलेच्या याच्यामध्ये संशयवादी फिलॉसॉफीमध्ये मी सांगितलेली होती, म्हणून मी याच्यामध्ये त्यांची पार्श्वभूमी घेऊन आलेली नाही आहे. तुम्ही त्याच्यामध्ये त्या व्हिडिओमध्ये जा, त्याची पार्श्वभूमी तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, मी डायरेक्टच हा व्हिडिओ इथे पूर्ण करणार आहे. तर कारण कार्य सिद्धांत काय आहे डेव्हिड ह्यूमचा? आता बघा, कारण आणि कार्य सिद्धांत हा तत्वज्ञानाचाच नाही तर सर्वच प्रकारच्या शास्त्रातील अत्यंत महत्त्वपूर्ण असा सिद्धांत आहे. म्हणजे ते म्हणतात की तत्वज्ञानाच पुरते मर्यादित नाही, तर ऑल ओव्हर जेही शास्त्रीय दृष्टिकोनातून जे विचार करत असतात त्यांच्या दृष्टिकोनातून पण हे खूप महत्त्वाचे असणार आहे. जवळजवळ सर्वच जे भारतीय आहे, जे इंडियन फिलॉसॉफर आहे, जे पाश्चात्य तत्त्वज्ञानी आहे, या सिद्धांतांचे आपापल्या पद्धतीने त्यांनी काय केलेलं आहे, ते विवेचन केलेले आहे, म्हणजे सांगितलेलं असणार आहे. बघा, सांख्यांनी पण काय सांगितलेले, कार्यकारण सिद्धांतांनी यांनी पण सांगितलेलं होतं. इंडियन फिलॉसॉफीमध्ये वेस्टर्ननी पण, ॲरिस्टॉटलनी पण सांगितलेलं आहे. तुम्ही असे जर बघायला गेलं, मिलनी सांगितलेलं आहे, खूप सारे इथे येऊन गेलेले आहे. आणि त्याच्यामध्ये आपण डेव्हिड ह्यूमचं का बरं विचार करत आहोत हेही सगळ्यात महत्त्वाचं असणार आहे. सगळ्यांनी आपापल्या परीने इथे आपल्याला सांगितलेलं असणार आहे कार्यकारण सिद्धांत काय असतं. पण डेव्हिड ह्यूमचं हे सगळ्यात नवीन इन्व्हेन्शन असणार आहे. तर या संबंधातील ह्यूमचा कारण कार्य सिद्धांत हा जो आहे ऐतिहासिक आहे. पहिलेच म्हटलं होतं मी, काय असणार आहे, हा ऐतिहासिक आहे आणि काय आहे, क्रांतिकारी सुद्धा इथे आहेत असणार आहे. म्हणून ते त्यांचा ऐतिहासिक आणि क्रांतिकारी सिद्धांत म्हणून ओळखला जातो. आणि ज्या पद्धतीने या सिद्धांताची मांडणी केली त्यामुळे तत्त्वज्ञानातील अनेक सिद्धांतांना काय मिळालेलं आहे, धक्का पोहोचलेला असणार आहे. ठीक आहे, म्हणजे का बरं यांचं एवढं इन्व्हेन्शन यांनी केलेलं असणार आहे, का जे तत्त्वज्ञानी होऊन गेले त्यांना डायरेक्ट धक्का बसलेला आहे की याच्यात त्यांनी काय सांगितलेलं आहे. तर चला आता आपण सुरुवात करूया काय सांगितलेलं असणार आहे. तर ते म्हणतात की ह्यूमच्या तत्त्वज्ञानातील कार्य कारणाचा जो सिद्धांत आहे हा अत्यंत महत्त्वपूर्ण असा सिद्धांत आहे. ठीक आहे, तर आपल्याला समजलं क्रांतिकारी आहे, ऐतिहासिक आहे, अत्यंत महत्त्वाचं त्यांच्या याच्यामध्ये काय सांगितले ते अत्यंत महत्त्वाचं आहे. ते म्हणतात की सर्वसाधारणपणे कार्य आणि कारण यातील संबंध हा अनिवार्य म्हणजे नेसेसरी आणि सार्वभौम म्हणजे युनिव्हर्सल म्हणून मानला जातो. आता ते म्हणतात बघा, कार्य आहे म्हणून कारण असणार आहे, बरोबर आहे. जसं आता तुम्ही एखादी जर बीज लावलेली असेल जमिनीमध्ये, तर ते जमिनी तुम्ही ना तुमचं कार्य करून टाकलं, तुमचं वर्क केलेलं आहे, पण त्या बीजमध्ये ते झाड उत्पन्न होण्याची जे कार्य करण्याची जी शक्ती आहे ते काय असणार आहे, नवीन असणार आहे, नेसेसरी असणार आहे आणि काय असं युनिव्हर्सल असणार आहे. म्हणजे त्या बीजमधून काय असणार आहे, एक छोटंसं रोपटं निघतं, रोपट्याच्या नंतर वरती वरती ते झाड प्लांट असं वरती वरती येत असतं, त्याच्यामध्ये काय असते पानं फुलं नंतर येत असते. हे तुम्ही बघितले म्हणजे तुम्ही कार्य केलेलं आहे, तर त्याचं कारणही काय असलं पाहिजे ना, अनिवार्य, नेसेसरी आणि युनिव्हर्सल असलं पाहिजे ना. ठीक आहे, जसं आता परीक्षेमध्ये आपण पास अभ्यास करतो का बरं, तुम्ही का अभ्यासच नसता केला तर तुम्ही पास झाले असते का, त्याला पण कार्यकारण म्हणता येतं ना. तर त्याचप्रकारे यांचे जे कार्यकारण सिद्धांत आहे ते म्हणतात की अनिवार्य असलं पाहिजे आणि सार्वभौम असलं पाहिजे, सगळ्यांना पटलं पाहिजे. ठीक आहे, या कार्यकारणाविषयक नियमाला जर सार्वभौम आणि अनिवार्य मानले नाही तर तात्विक तात्विक, वैज्ञानिक आणि धार्मिक सिद्धांताची व्याख्या करता येणार नाही. बघा किती सुंदर त्यांनी आपला कार्यकारण सिद्धांत सांगितलेला आहे. ते म्हणतात ते कार्यकारण विषयक नियमाला जर सार्वभौमिक आणि अनिवार्य जर तुम्ही मानलं नाही तर त्यामध्ये तात्विकपणा काय आहे, तात्विक नंतर काय आहे, वैज्ञानिक सायंटिफिक काय असणार आहे, धार्मिक काय असणार आहे, रिलिजन काय असणार आहे, या सिद्धांताची तुम्ही व्याख्याच करू शकत नाही. म्हणजे एवढ्या डीपमध्ये जाऊन ह्यूमनी आपले कार्यकारण सिद्धांत मांडलेलं असणार आहे. इंडियन फिलॉसॉफरनी काय केलेलं आहे, वेगळ्या प्रकारे कार्यकारण सिद्धांत मांडलेले आहे. वेस्टर्न पण काय आहे मांडलेले आहे, पण त्यांनी पण आपल्या आपल्या विचारानुसार कार्यकारण सिद्धांत मांडलेले असणार आहे. पण डेव्हिड ह्यूम काय म्हणतात की माझा जो कार्यकारण सिद्धांत आहे एक तर सार्वभौमिक असला पाहिजे, युनिव्हर्सल असला पाहिजे. युनिव्हर्सल म्हणजे सूर्य रोज उगणार आहे, रोज मावळणार आहे, युनिव्हर्सल आहे. असं तर म्हणणार नाही की 15 दिवसांनी येईन सूर्य मावळेल, सूर्य येणार आहे, असं नाही ना. ते अनिवार्य पण आहे, रोज येते, रोज डुबतं, रोज उगवतं, रोज डुबतं, हो की नाही. त्याचप्रकारे ते तार्किक पण आहे, वैज्ञानिक दृष्टिकोनातून पण ते सायंटिफिक आहे, त्याच्यानंतर आहे धार्मिकतेच्या दृष्टिकोनातून पण ते काय आहे, ते ट्रूथ असणार आहे. सकाळी उठून तुम्ही काय करता, तुम्ही नसेल करत, बाकीचे जेही लोक पहिलेचे होऊन गेलेले ते काय करतात, सूर्यदेवतेला जल चढवतात, म्हणजे पाणी अर्पण करतात. ठीक आहे, म्हणजे युनिव्हर्सल पण आहे. जर हे जर नसेल तर आपण त्याला काही व्याख्या याची करणार नाही. म्हणजेच कार्यकारण सिद्धांत हा अत्यंत सिद्धांताला, अन्य सिद्धांताला आधारस्तंभ आहे. तर ठीक आहे, तर विश्वातील प्रत्येक घटना ही कार्यकारण नियमांनी बद्ध असते. तर ते म्हणतात की तंतुनेच वस्त्राची, मातीतून घटाची, अग्नीपासून उष्णतेची निर्मिती होते, अन्यथा होणार नाही. बरोबर आहे ना. तंतू म्हणजे काय, रेशीमचा जर किडा बघितला असेल त्याला खायला देतात आणि त्याच्यापासून काय केलं, रेशीमचे धागे ते जसे जसे मोठे झाले की ते आपल्यासमोर काय करतात, रेशीमचे धागे इथे गुंडाळतात आणि आपण काय करतो, ते रेशीमचे धागे करतो. जर तेच नसतं तर वस्त्र आले असते का, तेच ना, त्याच्यातूनच येतं का नाही. तर तुमच्या डोक्यात लागलं असेल की मॅडम कापूस पण तर असतं ना, कापसापासून पण तर आपण काय करतो, वस्त्र निर्माण करत असतो, कपडे क्लॉथ निर्माण करत असतो. मातीच नसती तर घटही आलं असतं का, माती नसती तर कुंडी बनवली असती का, प्लास्टिक नसतं तर तुम्ही वेगवेगळ्या व्हेरायटीच्या वस्तू बनवल्या असतात का. म्हणजे कार्य आहे म्हणून त्याचं काय असणार आहे, कारण पण असणार आहे, ओके नाही. आता म्हटलं की अग्नीपासून काय मिळते, उष्णता मिळते. आता अग्नीचा हा सिद्धांत कोणी सांगितलेला होता, हिरेक्लिटसने सांगितलं होता की माझं मूलद्रव्य कोणतं आहे, अग्नी असणार आहे, की अग्नीपासूनच सगळं निर्माण होत असतं. म्हणून म्हणतात अग्नी जर नसती तर तुम्ही स्वयंपाक कच्चंच खाल्लं असतं, काही पण केलं असतं, वस्तू तर कच्चीच खाल्ली असती. म्हणजे उष्णता त्याच्यामध्ये आहे तेव्हाच तुम्ही त्याचा उपयोग वेगवेगळ्या प्रकारे इथे करू शकता. पण तेच जर नसतं तर ऐका नाही, म्हणजे एवढा मोठा क्वेश्चन मार्क इथे आपल्याला डेव्हिड ह्यूमनी सांगितलेलं असणार आहे. म्हणजे कार्य आहे तर त्याचं कारण असणारच आहे. ठीक आहे. आणि हेच जर नसतं तर ते तात्विक नसते, सायंटिफिक नसते, धार्मिक नसते. त्याचा जर आपण जर विचारच नसता केला तर त्याची व्याख्या आपल्याला करता आली नसती. ठीक आहे. नंतर कारणाचा भाव असेल तर कार्याचा भाव असेल आणि कारणाचा भाव असेल तर कार्याचा अभाव स्वीकार केला जातो. म्हणजे कारणाचा भाव असेल तर त्याचा कार्याचा पण भाव असणार आहे आणि कारणाचा जर अभाव असेल तर त्याच्यामध्ये कार्याचा पण काय असणार आहे, अभाव असणार आहे. आता सांगितलं अग्निच नसती तर उष्णता आली असती का? तेच नसतं तर तुम्ही स्वयंपाक केला असता का? तेच नसतं तर तुम्ही ते अन्न काय केलं असतं, कच्चंच खाल्लं असतं किंवा खाल्लंही नसतं. काही काही गोष्टी आपण काय करत असतो, खातही नसतो, जे आपल्यासाठी हार्मफुल असते. पण ते म्हणतात की मातीच नसती तर घट बनवण्याचं गरज असती का? त्याच्या जर त्याचे अभाव असला तर ते त्याच्यामध्ये कार्य पूर्ण होऊ शकणार आहे का? नाही. म्हणूनच ते म्हणतात की कारणामध्ये तसा भाव असला पाहिजे की कार्य उत्पन्न करण्याचा. ओके. आणि या अर्थाने कार्य आणि कारण या दोघांच्या संबंधास अनिवार्य आणि काय असला पाहिजे म्हणते, सार्वभौम मानले जाते. कार्य अनिवार्य म्हणण्याचा अर्थ असा की एकाचा भाव असेल तर दुसऱ्याचा आपण काय असणार आहे, भावच इथे आपल्याला पाहायला मिळत असते. पहिले सांगितलं तर जर कारणाचा भाव असेल तर कार्याचा पण भाव असणार आहे, कारणाचा अभाव असेल तर इथे आपल्याला काय मिळणार आहे, कार्याचा पण अभाव असणार आहे. म्हणूनच ते म्हणतात की एकाचा भाव असेल तर दुसऱ्याचा पण काय असणार आहे, भावच असणार आहे. आणि म्हणतात की एकाचा जर अभाव असेल तर दुसऱ्याचा पण निश्चितच काय असणार आहे, अभाव असणार आहे. तर पहिले सांगितलं तर एक जर बीज आहे तर तुम्ही मातीमध्ये रोवली, त्याला खत पाणी घातलं तर त्याच्यापासून काय मिळणार आहे तुम्हाला, कार्य केलेलं असणार तर त्याच्यापासून कारण पण मिळणारच आहे. म्हणजे ते झाड काय असणार आहे, ते बीज रोपटे होऊन तुमच्यासमोर येणार आहे. त्याच्यानंतर काय असणार, त्याच्यावरती फळं फुलणार आहेतच. पण ते बीजामध्ये जर ते भावच नसते तर ते झाड झालं असतं का? जसं म्हणतात ना, एखादी गोष्ट आहे की त्या बीजाला तर जो तुम्ही रोस्ट केलं असतं, म्हणजे फ्राय करून ते जर जमिनीमध्ये गाडलं असतं, त्याचे जे भाव आहे ते नष्ट झाले असते, तर त्याच्यापासून तुम्ही ते जमिनीमध्ये 10 वर्ष ठेवले असते तरी त्याच्यामधून झाड आलं असतं का? नसतं आलं ना. म्हणजे त्याच्यामध्ये जे तत्व होते ते तर पूर्ण नष्ट झाले, तुम्ही रोस्टेड केलं असेल, हो की नाही? म्हणजे एखादं फ्राय केलं असेल किंवा तुम्ही त्याला पाण्यामध्ये उकळवलं असेल तर ते जमिनीमध्ये ठेवले असेल बीज, तर ते त्याच्यामध्ये भाव कार्य नसेल. पण जे एखादी बीज जर तुम्ही चांगली बीज जर तुम्ही त्याच्यामध्ये जे जे भाव आहे ते जर असेल तर तुम्हाला जरूर त्याचा भाव दुसऱ्या कारणामध्ये त्याचा विचार करता आला असता आणि ते जर तुम्हाला दिसलं असतं. ओके, हे सांगण्याचं काम कोणाचं आहे, ह्यूमचं असणार आहे. तर आणि अशा प्रकारेच सार्वभौमी म्हणण्याचा अर्थ हा नियम सर्वच देश म्हणजेच सर्वच ठिकाणी सर्व वेळी सदा सर्वदा सर्व सदा सर्व काळ सत्यच असणार आहेत. ठीक आहे, म्हणजे तुम्ही सर्वच देशामध्ये जा, सर्वच कुठेही कोणत्याही ठिकाणी जा, कुठल्याही प्लेसमध्ये जा, सदा सर्व काळ तो काय असणार आहे? ट्रूथ असणार आहे. असं कोण म्हणत आहे? डेव्हिड ह्यूमला इथे सांगायचं असणार आहे. आणि म्हणूनच त्यांनी सार्वभौम आणि अनिवार्य ही जी कॉन्सेप्ट आहे ही आपल्याला इथे सांगितलेली असणार आहे. आता बघा, कुठेही उष्णता अग्निशील राहणार, अग्निशिवाय उत्पन्न होणार नाही, तृप्ती किंवा भोजनशिवाय उत्पन्न होणार नाही. आता कुठेही जर उष्णता जर नसेल तर त्याच्यापासून आपण अन्न बनवू शकतो का? नाही. आता तुम्ही म्हटलं की मला भात लावायचा आहे, तांदूळ तुम्ही धुवून घेतले कुकरमध्ये किंवा एखाद्या गंजामध्ये, तो जर तुम्ही अग्नीच नाही लावली तर तुमचा भात शिजणार आहे का? आज एक्सपेरिमेंट करून बघा तुम्ही तुमच्या घरी, अरे बाबा मी भात लावलेला आहे, मम्मीला सांगायचं पण मी आगच नाही लावली, तुमचं भात शिजणार आहे का? तुमची भाजी शिजणार आहे का? की नाही? तर जे जे लॉजिकली जे आहे हे आपल्या डेव्हिड ह्यूमनी सांगितलेलं आहे. ते म्हणतात की कुठेही जर हे उष्णता अग्निशिवाय उत्पन्न होणार नाही. साहजिकच आहे, उष्णता आहे, अग्नी आहे म्हणून उष्णता आहे, उष्णता आहे म्हणून अग्नी आहे. तुम्ही एखाद्या दगडाला दगडाशी जर घासले, पहिलेचे जे लोक होऊन गेलेले आहे आपल्याकडे, त्यांनी काय केलं होतं, एखाद्या दगडाला दगडाशी घासलं होतं, तेव्हा त्यांच्यापासून काय ते घर्षण झालं होतं आणि त्याच्यापासून काय निघाली होती, आग निघाली होती. आणि त्याच्याचमुळे त्यांनी काय केलेलं आहे, अग्नीचा शोध लावलेला होता. ओके, एवढं तर तुम्हाला माहिती आहे, तुम्ही हिस्ट्री शिकलेला आहात तर. म्हणून त्याची काय होत आहे, तृप्ती कशामध्ये होत आहे, भोजनामध्ये होत आहे. आणि जर तेच जर नसतं तर तुमचं अन्न शिजलं असतं का? तर नाही. ओके, तर साधारणपणे तत्त्वज्ञानाच्या सर्वच शाखा आणि इतर शाखामध्येही कार्यकारण सिद्धांताला सर्वमान्य व मौलिक सिद्धांत म्हणून इथे मान्यता मिळालेली असणार आहे. ह्यूमने या अत्यंत महत्त्वाच्या अशा सिद्धांताचे परीक्षण केले आहे. ह्यूमने पारंपरिक कार्यकारण सिद्धांताचे खंडन केले आहे. ते असे म्हणतात की जर त्याच मौलिक सिद्धांताची सत्यता संशयात्मक असेल तर त्यावर आधारित सर्वच तात्विक आणि धार्मिक सिद्धांतात आपोआपच चुकीचे इथे ठरणार आहे. आता बघा, बरोबर असणार आहे त्यांचं जे विचार त्यांनी म्हटलेलं असणार आहे, कारण ते म्हणतात की हे जे मौलिक आहे सिद्धांताची सत्यता जर संशयास्पदच असेल तर म्हणजे ज्याच्यामध्ये संशय करता आलं असेल तर ते तात्विकतः आणि धार्मिकतः काय असणार आहे, चुकीचंच असणार आहे. जर तुम्ही म्हटलं की अग्नीपासून उष्णता निघते ते याच्यामध्ये तुम्हाला संशय असेल तर तुम्ही ते भात कसं मांडणार की नाही? जर म्हटलं की सूर्य एवढा तापत आहे, आता आपला मे महिना सुरू आहे, सूर्य एवढा तापत आहे, आता आपण जर एखादी गोष्ट जर आता बघा ना, आता काय येणार आहे, अखजी येत आहे, तर सगळेजण बायका काय करतात, घरी घरी पापड तयार करतात आणि ते पापड करून काय कशात ठेवतात, उन्हामध्ये ठेवतात. साहजिकच आहे, जर हे जर त्याच्यामध्ये उष्णतामध्ये वाढवण्याची क्षमता नसेल तर तुम्ही संशय जर करू शकता, पण हे तात्विकतः आणि धार्मिकतः चुकीचं असणार आहे. ठीक आहे, पण त्याच्यामध्ये संशय जर करता आलं नसतं, तुमचं जर डाऊट नसेल त्याच्यामध्ये, तर ते काय असणार आहे? बरोबर असणार आहे. पण तुमच्या डोक्यामध्ये डाऊट आला तर ते काय असणार आहे? असत्य असणार आहेत. म्हणून लॉकने सांगितले की आपल्या संवेदनाचे कारण जडद्रव्य आहे. काय म्हटलं? लॉकचे पण जर इथे यांनी विचार मांडलेले आहे, कारण ह्यूमच्या पहिले पण लॉक होऊन गेले, लॉक बर्कले, त्याच्यानंतर ह्यूम आलेले आहे, म्हणून त्यांनी त्यांचे विचार घेतलेले आहे. लॉकने काय म्हणतात की हे जे आपले सगळं आहे संवेदनांचे काय आहे? जडद्रव्य असणार आहे. बर्कलेच्या मते आपल्या संवेदनाचे कारण काय आहे? आत्मद्रव्य आहे. परंतु या ठिकाणी महत्त्वपूर्ण प्रश्न असा होतो की कारण याचा नेमका अर्थ काय? ठीक आहे, सगळ्यांनी आपापल्या परीने सांगितलेलं आहे. लॉक काय म्हणतात की माझं जे सांगितण्याचे आहे ते जे वाक्य आहे मी संवेदनाचे जडद्रव्य सांगत आहे, कारण बर्कले म्हणतात ते काय म्हणतात, माझे जे संवेदनाचे कारण काय आहे, जे आहे आत्मद्रव्य असणार आहेत. पण ते म्हणतात की ठिकाणी वेगवेगळेच प्रश्न इथे निर्माण होत आहे. लॉकनी डायरेक्ट आपल्याला जडद्रव्य सांगितलं आहे, बर्कलेनी काय सांगितलं, आत्मद्रव्य सांगितलेलं आहे. वेगवेगळे प्रश्न निर्माण झाले असले तरी त्याचा नेमका अर्थ कारण काय आहे हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. जर कारणाची निश्चित व्याख्या करता आली तर संवेदनाचे भौतिक आणि आध्यात्मिक कारण स्वीकार करता येईल. आणि म्हणूनच ह्यूमच्या तत्त्वज्ञानात दुसऱ्यांच्या पूर्वी कारणाची निश्चिती करणे आवश्यक आहे. म्हणून ते म्हणतात की तत्त्वज्ञानात द्रव्याच्या पूर्वी कारणाची निश्चिती करणे आपल्याला आवश्यक आहे. आणि म्हणजेच कारण कार्याची जी सिद्धी झाली तरच द्रव्याची सत्ता स्वीकार करता येईल. आणि म्हणूनच ह्यूम म्हणतात की असा जो प्रश्न निर्माण करता येते ते काय, तर कारण म्हणजे काय, म्हणजे what is the causes. Okay, म्हणजे कारण म्हणजे काय हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न ह्यूमच्या समोर मांडलेला आहे. हे सगळं त्यांनी एवढं सांगितलं असलं तरी कारण म्हणजे काय हा सगळ्यात महत्त्वाचा त्यांचा काय असणार आहे, क्वेश्चन मार्क असणार आहे. तर इथे हा व्हिडिओ आपण एकदा रिकॅप करून घेऊयात की ह्यूमचं कार्यकारण सिद्धांत त्यांनी का बरं ऐतिहासिक आहे, का बरं त्यांची क्रांतिकारक सिद्धांत त्यांनी सांगितलेला आहे, कार्यकारण सिद्धांत का बरं सार्वभौमिक असणार आहे, आणि त्यानंतर ते का बरं ते उष्णतेमुळे अग्निच निर्माण होते, त्याच्यामध्ये उत्पन्न होण्याची ती क्षमता असते, आणि त्यामुळे ते म्हणतात की कारण म्हणजे काय हा सगळ्यात महत्त्वाचा क्वेश्चन मार्क त्यांना येऊन पडलेला आहे. तर या व्हिडिओ लेक्चरमध्ये बस एवढाच. याच्यानंतरचे जे व्हिडिओ असणार आहे मी लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.